नुकतीच इयत्ता 10वीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसमोर सध्याच्या परिस्थितीला एक प्रश्न भेडसावताना दिसतोय. तो म्हणजे इयत्ता 10वीनंतर पुढे काय करायचं? आर्ट्स, कॉमर्स का सायन्स? नेमक्या कुठल्या शैक्षणिक प्रवाहात जावे मूळतः कळत नाही. काळजी करू नका. मॅरेथॉन इंटरनॅशनल स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे तज्ज्ञ मार्गदर्शक आपल्या पाल्यासाठी या सर्व शंकांचे निरसन करण्यासाठी आपल्या शहरात दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपासून ते 7 वाजेपर्यंत या वेळेत नवले मंगल कार्यालय, गुलमोहर रोड, सावेडी, अहिल्यानगर येथे येत आहेत. या करिअर मार्गदर्शनाच्या माध्यमातून आपल्या सर्व शंकांचे निरसन केले जाईल. सर्व पालकांना विनंती आहे, आपण आपल्या पाल्यासाठी 2 तास वेळ काढावा. या 2 तासात आपल्या पुढील शैक्षणिक दिशा स्पष्ट होतील. धन्यवाद.